सातार्डा येथील सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेत गुरुवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमध्ये जुनी कागदपत्रे जळून खाक झाल्याची माहिती मिळाली. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज असून आगीची माहिती मिळताच आग विझवण्यासाठी सातार्डा देऊळवाडा परिसरातील तरुणांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली, त्यामुळे अनर्थ टाळला. गुरुवारी रात्री सेंट्रल बँकेच्या दुसऱ्या मजल्यावर आग लागल्याचे सातार्डा ग्रामस्थांना दिसले. आग लागल्याचे समजता देऊळवाडी गोगळवाडी परिसरातील तरुणांनी बँकेकडे धाव घेत पहिल्या मजल्यावरील लाकडी दरवाजा तोडून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. बँकेला लागलेली आग एवढी मोठी होती की आगीचा वणवा आटोक्यात आणण्यासाठी बँकेलगत असलेल्या दादा गाडी यांच्या घरचा मोटरपंप वापरून आगीवर पाणी मारण्यात आले. तरुणांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केल्यानंतर तासाभराने आगीवर नियंत्रण आणण्यात यश आले. तरुणांच्या प्रसंगावधानाने मोठा अनर्थ टळला. अन्यथा सेंट्रल बँकेच्या तळमजल्यावर असलेले फर्निचरचे ऑफिस व बाजूला ATMची मशीन जळून मोठा अनर्थ घडला असता. पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली. बँकेला आग लागल्याचे समजताच सामाजिक कार्यकर्ते आपा राऊळ, ग्रामपंचायत सदस्य वासुदेव राऊळ, चंद्रशेखर प्रभू, अक्षय पेडणेकर, जयेश तुळसकर, नितीन मांजरेकर, यतीन गाडी, सोनेश सातार्डेकर, संदेश सातार्डेकर, आत्माराम गाडी, प्रथमेश पेडणेकर यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले.